नमस्कार, मी राहुल शिंदे. केवळ भारताच्याच नकाशावर नाही तर जगाच्या नकाशावर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आपलं वेगळं असं नाव कोरलेलं आहे. या विद्यापीठाला अनेक नामांकित आणि गुणवंत कुलगुरू लाभले. बॅरिस्टर जयकर यांच्यापासून नितीन करमळकर सर यांच्यापर्यंत विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून अनेकांनी विद्यापीठाचा पदभार समर्थपणे सांभाळला. आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सध्याचे कार्यरत असणारे कुलगुरू माननीय डॉक्टर सुरेश गोसावी सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. विद्यापीठ पुढे कुठल्या गोष्टी घेऊन जाणार आहे, विद्यापीठाला कशी दिशा मिळणार आहे, याच वेगवेगळ्या गोष्टींवर आपण कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
पुणे विद्यापीठाचं नाव हे फक्त भारताच्याच नकाशावर नाही तर जगाच्या नकाशावर आहे आणि NIRF रँकिंगमध्ये सुद्धा विद्यापीठाने मोठी आणि चांगली कामगिरी केलेली आहे. तर या पुढच्या काळामध्ये विद्यापीठाची वाटचाल कशी असेल आणि त्या दृष्टीने तुम्ही काय काय करणार आहात?
आपण जसं म्हणालात की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे पुण्यातच नाहीत, महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही तर जगामध्ये एक नाव असलेलं विद्यापीठ आहे. साधारणतः 75 वर्षाची परंपरा असलेलं हे विद्यापीठ आहे. खरं तर विद्यापीठाचं लोकेशनचा ज्यावेळेला आपण विचार करतो तर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये 4 नॅशनल इन्स्टिट्यूट आपल्याबरोबर आहेत. आयुका आहे, NCCS आहे, NCRA आहे आणि सिडॅक अजूनही त्यांचं सुपर कम्प्युटर आपल्याकडे आहे. या सर्व नॅशनल इन्स्टिट्यूटबरोबर आपण काम करून आपले जे कॅम्पसचे विद्यार्थी आहेत किंवा प्राध्यापक आहेत यांच्याबरोबर आदानप्रदान करून आपले सर्व विषय शिकवतो. तर तसंच आपण साधारणतः 3 किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये बऱ्याचशा नॅशनल इन्स्टिट्यूट ह्या विद्यापीठाच्या जवळपास आहेत, ज्याच्यामध्ये NCL आहे, ज्याच्यामध्ये सिमेट आहे, सिडॅक आहे, नंतर डिफेन्स इन्स्टिट्यूट आहे. तर साधारणतः या गेल्या 25 वर्षापासून विद्यापीठ ह्या सर्व संस्थांबरोबर काम करत असून आपला रिसर्च ॲक्टिव्हिटी त्यांच्याबरोबर सुरू आहे. साधारणतः विद्यापीठामध्ये physical sciences, chemical sciences, life sciences, social sciences असे असे सायन्सेस आपण सगळे स्कूल सिस्टीम आणलेली आहे. आणि आत्ताच्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये ज्यावेळेला आपण इंटरडिसिप्लिनरी आणि ट्रान्सडिसिप्लिनरीचा विचार करतो, या सर्वांचा मेळ घालून आपण विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक आणि त्यांच्या होलिस्टिक डेव्हलपमेंटचा विचार करून सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या थ्रू आपण नवीन सिलेबस तयार केलेले आहेत. आणि ज्यावेळेला आपण या विद्यापीठाचा रँकिंगचा विचार करतो त्यामध्ये साधारणतः स्टेट युनिव्हर्सिटीची जी नवीन कॅटेगरी भारत सरकारने आता जाहीर केली आहे त्याच्यामध्ये 2024च्या मानांकनामध्ये आपल्याला तिसरं स्थान आहे. साधारणतः पहिला जो नंबर आहे तो जाधवपूर विद्यापीठाला मिळालेला आहे, दुसरा अण्णा विद्यापीठाला आणि तिसरा क्रमांक हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला मिळालेला आहे. तसंच रँकिंगचा फ्रेमवर्कमध्ये जो विचार केला जातो त्याच्यामध्ये त्या विद्यापीठाचा रिसर्च क्वांटम, त्या विद्यापीठामध्ये असलेल्या फॅसिलिटी आणि त्यांचं परसेप्शन याचा साधारणतः विचार केला जातो आणि तिथे असलेले विद्यार्थ्यांची संख्या आणि शिक्षकांची संख्या या सर्वांचा ज्यावेळेला विचार केला जातो त्यावरनं रँकिंग ठरलं जातं. आणि ही रँकिंग होत असताना ते आपल्याकडनं फक्त थोडासाच डेटा घेतात आणि बराचसा डेटा हा रिसर्च क्वांटमचा हा नॅशनल लेवलचे पोर्टल किंवा जगातल्या पोर्टलवरनं घेत असतात. त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा डेटा द्यायला लागत नाही. त्याच्यामुळे जो डेटा घेतला जातो हा फेअर असतो आणि परसेप्शन हे साधारणतः हे पियर्सकडनं घेतलं जातं आणि त्याच्यावरनं साधारणतः रँकिंग ठरतं. तर साधारणतः 2024ची जी रँकिंग आहे, ज्याच्यामध्ये स्टेट विद्यापीठाचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला स्टेट विद्यापीठ आणि नॅशनलमध्ये आणि NIRF रँकिंगमध्ये आम्ही विद्यापीठ कॅटेगरीमध्ये 27 नंबरवर आहोत आणि देश पातळीवर आम्ही 37 नंबरवर आहोत. त्यामुळे साधारणतः हे एक अग्रगण्य विद्यापीठ हे महाराष्ट्रातील सर्वच विद्यापीठामध्ये रँकिंगमध्ये पुढे आहे. तसंच अलीकडच्या काळामध्ये जे QS ranking आपल्याला जाहीर झालं आहे त्याच्यामध्ये जेवढ्या संस्था सामील झाल्या होत्या त्याच्यामध्ये जर महाराष्ट्रातला विचार केला तर महाराष्ट्रातनं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे खरं तर स्टेटमधनं HBNI जे इन्स्टिट्यूट आहे ज्याच्यामध्ये DAच्या सर्व इन्स्टिट्यूट एकत्र येतात ते 1 नंबरवर आहे आणि आपण 2 नंबरवर आहोत. पण ओव्हरऑल रँकिंगमध्ये आपण साधारणतः 600 ते 800च्या ब्रॅकेटमध्ये आहोत. पण साधारणतः जर रँकिंग बघितलं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा रिसर्च क्वांटम जर बघितला तर आपण सर्वात पुढे आहोत असं मला वाटतं. आणि हाच ट्रेंड आपण पुढे घेऊन जावा ह्या भावनेनेच इथे कुलगुरू म्हणून ज्यावेळेला आलो तेव्हापासून कार्यरत आहे. टीचर्स टू स्टुडंट रेशो हा एक महत्त्वाचा भाग याच्यात बघितला जातो. पण अलीकडच्या काळामध्ये शिक्षकांची संख्या कमी होत असली तरीसुद्धा आपण आपली क्रमवारी ही टिकवलेली आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे जो रिसर्च आपण विचार करतो तर देश पातळीवर भारत देशामध्ये जे महत्त्वाचे विषय आपण घेतलेले आहेत त्याच्यामध्ये एनर्जी सेक्टरमध्ये जो रिव्हॉल्युशन चालू आहे त्याच्यामध्ये energy is one of the major thing, okay. Second is digitization and third one is AI/ML, okay. Sir, basically Bharat देश हा एनर्जी ट्रान्सफॉर्मेशनमधनं जात आहे, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनमधनं जात आहे आणि AI/ML ट्रान्सफॉर्मेशनमधनं जात आहे. तर एनर्जी सेक्टरमध्ये आपल्याकडे केमिकल सायन्सेस, फिजिकल सायन्सेस आणि लाईफ सायन्सेस तिघं ठिकाणी कार्यरत आपले रिसर्चर कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः नेक्स्ट जनरेशन एनर्जी सोर्स जो आपण बघितला जातो तो हायड्रोजन एनर्जी आहे आणि green hydrogen is one of the mandate, okay, जो आपण विद्यापीठ कॅम्पसमध्ये त्याच्यावर आपण कार्य करत आहोत. ज्याच्यामध्ये ग्रीन हायड्रोजनच्या जनरेशनच्या संदर्भात आपण इंडस्ट्री अकॅडमिया एकत्र यावं ह्याच दृष्टीने प्राज इंडस्ट्रीबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा करार होऊन आपण ग्रीन इकॉनॉमीच्या दृष्टीने पुढे चाललेलो आहोत. खरं तर पुणे शहराला जी ओळख आहे ते एक सांस्कृतिक शहर आहे, एज्युकेशन हब आहे, IT hub आहे, ऑटो हब आहे. पण साधारणतः हे विद्यापीठाला जी नवीन आयडेंटिटी आता येऊ घातलेली आहे ती म्हणजे bio engineering and bio manufacturing hub. आणि साधारणतः ग्रीन हायड्रोजन हा जो विचार आपण विषय घेतो तो बायो इंजिनिअरिंग अँड बायो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये येतो. तसंच दुसरा जो वन हेल्थ वन जो मिशन आपला भारत देशाने आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामध्ये साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील जे रिसर्चर आहे ते डेव्हलपमेंट ऑफ नॅनो बेस जो आपला भारत देशाने आपल्याला वन हेल्थ मिशनचा मेंडेट दिलेला आहे, त्याचाच अनुषंगाने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील केमिस्ट्री आणि लाईफ सायन्सेसचे जे रिसर्चर आहेत, जे शिक्षक आहेत, जे विद्यार्थी आहेत, ते development of nano base drug delivery system आणि साधारणतः आपण हे माईस मॉडेल वापरून, जिथे आपल्याकडे NCCS जी राष्ट्रीय संस्था आहे त्यांच्या थ्रू आपण माईस मॉडेल वापरतो आणि ह्या ड्रग जे आपण डेव्हलप करतो त्याचं टेस्टिंग केलं जातं. साधारणतः आपण आता ब्रेस्ट कॅन्सर, मॅलिग्नंट मायलोमा आणि अलीकडच्या काळामध्ये जो डायबिटीज आहे त्याच्यावर आपण इथे रिसर्च करत आहोत. आपल्याकडचं जे टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे ते साधारणतः ह्या बेसिक रिसर्च आणि अप्लाइड रिसर्चचा इंटरफेस करून हे समाजापर्यंत जाण्याचा आणि इंडस्ट्री थ्रू ते लो कॉस्ट प्रॉडक्ट आपल्याला तयार करायचे, त्या दृष्टीने आपण इथे तयारी करत आहोत. तर कोविड काळामध्ये आपण बरंचसं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये लाईव्ह पॅच जो होता, जो एका इंडस्ट्रीबरोबर आपण डेव्हलप केलेला होता, किंवा आपण त्यावेळचे तत्कालीन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर नितीन करमळकर यांच्या माध्यमातून आपण कोविड काळामध्ये खूप नवीन इनिशिएटिव्ह घेतलेले आहे. त्याच्यामध्ये साधारणतः सिरम इन्स्टिट्यूटच्या थ्रू त्यांचे काही सॅम्पलचं टेस्टिंग आपण आपल्या फॅसिलिटीमध्ये केलेलं आहे. साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने कॅम्पसवर सर्व प्रकारच्या फॅसिलिटी इथे क्रिएट केलेल्या आहे. You name the equipment, it's present there, okay, it's made available for the researcher on the campus also, the researcher which are affiliated to the university and colleges and the research institute. On the other hand, it's also made available to the industry.
Sir, विद्यापीठाची वाटचाल सुरू आहे, 5 वर्ष विद्यापीठ तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात, पण पुढच्या आणखी 25 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये विद्यापीठ कुठे असेल या दृष्टीने तुम्ही स्वतः किंवा विद्यापीठातले अधिकारी असं काही नेमकं काही करणार आहात का? त्या दृष्टीने काही आपण ठरवलंय का?
साधारणतः कुठल्याही विद्यापीठाची जे ट्रान्झिशन असतं प्रत्येक 5 वर्षाला, ते खूप महत्त्वाचं असतं आणि प्रत्येक कुलगुरू त्याच्या काळातील काय नवीन योजना त्याने आणलेल्या आहेत ते त्याचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करतो. त्याचाच भाग म्हणून माझ्या आधीचे माझे सहकारी मित्र प्राध्यापक डॉक्टर नितीन करमळकर यांनी ज्या स्तरावर विद्यापीठ आणलेलं आहे तिथनं पुढे नेण्यासाठी काही योजना ज्या आखल्या आहेत त्यामध्ये इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्याचाच भाग म्हणून त्यांच्या काळामध्ये जे कतारला आपण एक आपला स्वतःचा कॅम्पस उघडलेला होता, ज्याची त्यांनी पायाभरणी केली होती, त्याचं साधारणतः ह्या वर्षी ग्रॅज्युएशन सेरेमनी असेल, पहिली बॅच बाहेर पडेल आणि त्याचं एक्सपान्शन करण्याच्या दृष्टीने आपण काही योजना आखलेल्या आहेत आणि तिथे ह्या वर्षी अजून काही नवीन विषय आपल्याला तिथे देता येतील का, त्यासाठी आपण सर्वे घेतो आहोत आणि साधारणतः ह्या देशांमध्ये त्या देशाची काय गरज आहे आणि तिथे विद्यार्थी कसे येतील आणि तो कॅम्पस सेल्फ सस्टेनन्स कसा होईल ह्या दृष्टीने आपण तिथे प्रयत्न करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आपलं कतारचं मॉडेल बघून आपल्याला काही इन्स्टिट्यूट आणि काही देश आपल्याकडे अप्रोच झाले होते. त्यामध्ये साधारणतः ह्या वर्षी दुबई, कझाकिस्तान, then Georgia आणि सौदी अरेबिया इथे आपला नवीन कॅम्पस उघडण्याचा आपला मानस आहे, ज्यामध्ये इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन याच्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे पहिलं स्टेट विद्यापीठ असेल की त्यांनी आपला कॅम्पस बाहेर सुरू करून त्याचं सेल्फ सस्टेनन्स मॉडेल आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच सेल्फ सस्टेनन्स मॉडेल हे आपल्या कॅम्पसवर असावं, त्याच दृष्टीने आपण आपले जे शिक्षक मंडळी आहेत आणि जे रिसर्चर आहेत त्यांना आपण कसं प्रमोट करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण अलीकडच्या काळामध्ये जो क्लायमेट चेंज जो आलेला आहे त्याच्या दृष्टीने एक साधारणतः मोठं प्रपोजल हे मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्सला सबमिट केलेलं आहे, ज्याच्यामधनं आपल्याला साधारणतः 5 वर्षाचा एक इंटिग्रेटेड कोर्स सुरू करता येईल का त्या दृष्टीने आपण चाचपणी करत आहोत. तसंच अलीकडे जे 2 DSTचे कॉल फॉर प्रपोजल आले होते त्याच्यामध्ये ANRF पेअरचा जो कॉल आहे त्याच्यामध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, त्याच्याचबरोबर आयसर पुणे आणि जम्मू विद्यापीठ आणि काश्मीर विद्यापीठ असं हे 4 विद्यापीठ म्हणून आपण साधारणतः एक रिसर्च प्रपोजल सबमिट करतो आहोत.
सर, पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर ही तीन जिल्हे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतात. या तीनही जिल्ह्यांमध्ये आपण वेगवेगळ्या टप्प्याने वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. तुमच्या कार्यकालामध्ये नाशिक आणि नगर या उपकेंद्रांना चांगली गती मिळाली असं म्हणायला हरकत नाही. पण आता या उपकेंद्रांचं सक्षमीकरण करण्याबरोबरच इथे नवनवीन अभ्यासक्रम सुरू करण्याबरोबरच तुम्ही तिथल्या विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना काय नवीन देणार आहात?
साधारणतः ज्यावेळेला आपण Savitribai Phule Pune Vidyapeeth main campus, Savitribai Phule Pune Vidyapeeth Ahilyanagar campus, Savitribai Phule Pune Vidyapeeth Nashik campus, तर हे कॅम्पस सक्षम व्हावे आणि तिथल्या जिल्ह्यातील जे रिसर्चर आहेत, त्या जिल्ह्यातील जे शिक्षक आहेत, तिथले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या काय समस्या किंवा त्यांच्या सगळ्या अकॅडमिक आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या प्रोसिजर आहेत ह्या त्याच सेंटरवर व्हाव्यात अशी आपली साधारणतः भावना आहे की जेणेकरून त्यांचे लोकल प्रॉब्लेम हे लोकली सॉल्व्ह होतील. ह्याच दृष्टीने हे कॅम्पस आपण सुरू केलेले आहेत. पण हा नुसतंच एक कॅम्पस आणि ते तिथले प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे हे त्याच्या मागची भावना नसून तिथे एक अकॅडमिक डिपार्टमेंट सुरू व्हावे ह्याच भावनेने आपण हे कॅम्पस सुरू केलेले आहेत. साधारणतः अहिल्यानगरचा कॅम्पस आपला इनॉग्रेशन होऊन साधारणतः एक वर्ष झालेलं आहे आणि तिथे ह्या चालू वर्षापासून आपण डेटा सायन्सचा कोर्स चालू केलेला आहे. साधारणतः लोकली जे जे विषय तिथे आपल्याला सक्षम करता येतील, कारण हे कॅम्पस चालू करतानाचा जी भावना आहे की हे सेल्फ सस्टेनन्स मॉडेल इथे यावं ह्याच भावनेने हे आपल्याला सुरू ठेवायचं आहे. तर तिथे आपण आता सध्याच्या घटकेला डेटा सायन्स हा कोर्स चालू केलेला आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे तिथे साधारणतः आपल्याला अजून जे नवीन कोर्सेस ह्यावर्षी लॉन्च करायचे त्याच्यामध्ये लॉचा एक लॉन्च करता येईल आपल्याला. आणि साधारणतः बाहेरच्या म्हणजे परदेशामध्ये ज्या ज्या भाषांची गरज आहे, जिथे स्किल लोकांची गरज आहे, स्किल लेबरची गरज आहे, तर आपल्याकडे साधारणतः जर्मनी, रशिया इथनं रिक्वायरमेंट आलेली आहे आणि ह्या भाषांचं ट्रेनिंग आपल्याला लोकल जे तिथले व्हेंडर्स आहेत, साधारणतः त्यांच्याकडे प्लंबरची गरज असेल तर प्लंबरला आपल्याला कसं अवगत करून तिथे पाठवता येईल या दृष्टीने आपल्याला ह्या दोघं सेंटरला आपल्याला जर्मन, जापनीज, नंतर रशियन ह्या लँग्वेजची काही ट्रेनिंग घेता येईल का त्या दृष्टीने आपण काही एक्सप्लोअर करतो आहोत आणि जर तसं असेल तर येत्या वर्षापासून आपल्याला ती पण तयारी करता येईल. साधारणतः नाशिकचा कॅम्पस आता तयार होईल आणि ह्यावर्षी त्याचं लोकार्पणही होईल. पण साधारणतः तिथे जे आपले ऑलरेडी कोर्सेस चालू आहे MBAचे ते तिथे शिफ्ट होतील, पण तिथे अजून काही नवीन ज्या लोकल गरजा आहेत त्यानुसार आपण लॉन्च करणार आहोत. त्याच्यातला एक जो भाग आहे की नाशिक ज्या रिजन आहे तिथे द्राक्षाची लागवड जास्त असल्यामुळे आपल्याला तिथे बेसिकली डिपार्टमेंट ऑफ वायनरी करता येईल का, तसा एक आपल्याला आपला मानस आहे. साधारणतः लोकल नीडनुसार आपल्याला तिथे कुठले विषय तिथे चालतील त्यानुसार आपण प्रयत्न करत आहोत.
सर, राज्य विद्यापीठ म्हणून नक्कीच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे, पण अलीकडच्या काळात खाजगी विद्यापीठं, अभिमत विद्यापीठं ही वाढत आहेत. याचबरोबर विद्यापीठाशी संलग्न असणारी अनेक महाविद्यालयं स्वायत्त होऊन त्यांची विद्यापीठात रूपांतरं झालेली दिसत आहेत. त्यामुळे या विद्यापीठांच्या माध्यमातून, म्हणजे या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विद्यापीठाला जो निधी येणार होता तो कमी झालेला आहे. संलग्न महाविद्यालय जशी कमी होत आहेत तसा विद्यापीठाकडे येणारा निधी कमी होतो आहे. तर निधी उभारणं हे विद्यापीठासमोरचं खूप मोठं आव्हान असणार आहे. तर हे आव्हान तुम्ही कसं पेलणार आहात, त्याच दृष्टीने आपल्या काय उपाययोजना असतील?
साधारणतः जे एज्युकेशनमध्ये ट्रान्सफॉर्मेशन चालू आहे त्याच्यामध्ये जे आता घडतं आहे ते अपेक्षितच आहे. त्यामध्ये जे पारंपरिक आणि जुने विद्यापीठ आहेत त्यांना ह्या समस्या भेडसावणार असल्या तरीसुद्धा यातनं मार्ग काढून आपल्याला पुढे जायचंच आहे. तर साधारणतः मला नक्की आठवतं की करमळकर सर असताना आपण इन्स्टिट्यूट ऑफ एमिनन्सचं एक प्रपोजल तयार केलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण जे मॉडेल इथे घेतलेलं होतं की साधारणतः दर वर्षाला 100 ते 200 कोटी जर आपल्याला निधी मिळाला तर त्यामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये विद्यापीठाचा ग्रोथ रेट काय असेल आणि ते कसं सेल्फ सस्टेनन्स होईल, तशाच प्रकारचं मॉडेल आपण आता पुढे घेऊन जाणार आहोत. तर याच्यामध्ये साधारणतः एका वर्षाकाठी जर 50 ते 100 कोटीचा निधी मिळाला तर त्याच्यामध्ये रिसर्च प्रोफेसरची अपॉइंटमेंट करायची. साधारणतः हा रिसर्च प्रोफेसरची जी कॅटेगरी असते की ह्या रिसर्च प्रोफेसरची सॅलरी वजा जाता जर आपण विचार केला तर त्याच्या नावाने आणि त्याच्या नॉलेजने येणाऱ्या ग्रांट या खूप हाय असतात. तर तो जो निधी आतमध्ये येतो तो हा प्लस असतो आणि अशा प्रकारे विद्यापीठाचं एक तर रिसर्च ग्रांटही येतात, पण ॲट the same time तुमचं रँकिंगही वाढतं आणि त्याच्यामध्ये जे विद्यार्थी PhDला किंवा रिसर्चला येतात त्याच्यामध्ये तुमच्याकडे विद्यार्थी पण येतात. अशा प्रकारचं मॉडेल घेऊन आपल्याला पुढे जायला लागणार आहे आणि हीच भावना घेऊन आपल्याला जर पुढे गेलं तर मला वाटतं रँकिंग प्लस ग्रांट याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी समन्वय साधता येईल आणि हा जो ग्रँटचा इश्यू तो आपल्याला सोडवता येईल.
सर, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. सर्व विद्यापीठातील विभागांमध्ये ही अंमलबजावणी सुरू झाली. आता संलग्न महाविद्यालयांमध्ये ती सुरू आहे. विद्यापीठ या अंमलबजावणीच्या दृष्टीने आणखी काय करणार आहे, आपण याविषयी काय सविस्तर?
कुठलंही विद्यापीठ किंवा महाविद्यालय, स्वायत्त महाविद्यालय यांना जर नवीन शैक्षणिक धोरणाचा ज्यावेळेला आपण विचार करतो, ह्या ट्रान्सफॉर्मेशनमधनं जायचं असेल तर आपले हे जे सिलेबस आहेत हे अद्ययावत असायला पाहिजे, ते इंडस्ट्रीशी सुसंगत पाहिजे. इंडस्ट्रीमध्ये जर आपण बदल बघितला तर कुठलीही टेक्नॉलॉजी साधारणतः 3 वर्षामध्ये बदलते आणि आपली जी डिग्री असते ही 4 वर्षाची असते. त्याच्यामुळे साधारणतः अकॅडमिक फ्लेक्झिबिलिटीचा ज्यावेळेला आपण विचार करतो तर विद्यार्थी जसजसा पुढच्या वर्गात जाईल आणि जर आपल्याकडे जर टेक्नॉलॉजीमध्ये बदल असेल तर त्याच्या सिलेबसमध्ये तसतसा अनुकूल बदल आपल्याला करावा. मला वाटतं अकॅडमिक फ्लेक्झिबिलिटी ही आपण देतो आणि ह्या अकॅडमिक फ्लेक्झिबिलिटीनुसार हे विद्यार्थ्यांना शिक्षणात सामील होता येईल. तसंच हे जे आपण सर्व सिलेबस तयार केलेले आहेत हे अगदी अद्ययावत आहे, ज्याच्यामध्ये इंडस्ट्रीचं इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्याच्यामध्ये समाजाचं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि ह्या सिलेबसमध्ये आपण सर्व अंडर ग्रॅज्युएटचे, पोस्ट ग्रॅज्युएटचे आपण सर्व सिलेबस तयार केलेले आहेत. त्याचा आपण राबवत असताना ऑन जॉब ट्रेनिंग विद्यार्थ्यांना मिळावं आणि त्याचाच भाग म्हणून आपल्याकडे विद्यापीठ लेवलवर आपण एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण एक डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केला आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः 500 ते 600 इंडस्ट्रीने त्यांचे एनरोलमेंट केलेले आहे आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये ज्यावेळेला एखादं ट्रेनिंग त्यांच्याकडे उपलब्ध असेल त्यावेळेला त्या इंडस्ट्रीच्या साधारणतः 8 किलोमीटरच्या परिसरामध्ये जो विद्यार्थी असेल, कारण विद्यार्थ्यांची आपण नोंदणी करताना त्याचा मोबाईल नंबर घेतो, त्याचं लोकेशन घेतो आणि त्या विद्यार्थ्याला मेसेज दिला आणि त्या विद्यार्थ्याच्या जर तो ट्रेनिंग सुटेबल असेल तर त्याला तिथे जवळचं, त्याच्या घराजवळ, त्याच्या महाविद्यालयाजवळ त्याला जाता येईल, अशी आपण एक सुविधा, एक डिजिटल प्लॅटफॉर्म आपण तयार करून दिलेला आहे की. आणि याच्यामध्ये साधारणतः आपण CA firms आहेत, ज्याच्यामध्ये आपण काही NGOला जोडून घेतलेले आहेत, काही बँक आपण याला जोडून घेतलेले की त्यांच्याकडे ट्रेनिंगला आपले विद्यार्थी जातील. तसंच जो आपण सिलेबस तयार करतो हा इंटरनॅशनल लेव्हलचा आपला सिलेबस आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे एक विद्यापीठ आहे की ज्यांनी गेल्या 6 ते 8 वर्षापासून मेलबर्न विद्यापीठाबरोबर करार करून त्यांच्याबरोबर आपण BSc ब्लेंडेडचा एक कोर्स रन करतो आहोत आणि ज्याच्यामध्ये जो सिलेबस आहे हा क्रेडिट ट्रान्सफरसाठी त्यांना वापरता येईल, ज्याच्यामध्ये आपले क्रेडिट हे विद्यार्थ्याला तिथे घेता येईल. आणि ह्या वर्षापासून आपण साधारणतः प्लॅन करतो आहोत की जर 4 वर्षाचा कोर्स असेल तर विद्यार्थी 2 वर्ष हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये करेल, उरलेले 2 वर्ष तो मेलबर्नला जाईल आणि he or she is eligible to get dual degree or joint degree. तशा पद्धतीने आपण सिलेबस तयार केलेला आहे. आपला सिलेबस हा अगदी इंटरनॅशनल लेवलचा आहे की जेणेकरून ह्या विद्यार्थ्याला हे इंटरनॅशनल रेकग्नेशन मिळेल. तशाच प्रकारचा आपण एक जो कोर्स फ्लोट केलेला आहे हा ड्रेक्सल विद्यापीठाबरोबर केलेला आहे अमेरिकेला आणि त्याच्यातलं एक वर्ष हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आणि पुढच्या वर्षी तो विद्यार्थी तिथे जाईल. जो विद्यार्थी काही कारणास्तव फायनान्शियल किंवा व्हिजा इश्यूमध्ये जाऊ शकला नाही, तो त्याचा अभ्यासक्रम हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये कंप्लीट करेल आणि तो MS in basic medical science किंवा MS in basic medical engineering याच्यासाठी एलिजिबल अशा प्रकारचा आपण इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशनमध्ये विचार करतो आहोत. तसंच आपला जो कतारचा कॅम्पस आहे, साधारणतः असा विचार आहे की जे विद्यार्थी भारतातले आहेत, ओके, ते एखाद्या वेळेला 2 वर्ष हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अखत्यारीत करतील, त्याच्यानंतर एखाद्या वेळेला 1 वर्ष ते ट्रान्झिट कॅम्पसला जातील आणि तिथनं मग पुढचे 2 वर्ष किंवा इंटिग्रेटेड PhD प्रोग्रामला ते UK किंवा USला जातील, ज्यांच्याबरोबर आपला टायअप आहे. साधारणतः अशा प्रकारची आपण योजना इथे आखलेली आहे. ज्यांच्याकडे अकॅडमिक चांगला आहे, अर्थात सगळ्याच महाविद्यालयामध्ये अफिलेटेड सिस्टीममध्ये अकॅडमिक चांगलंच असतं, पण त्यांनी एक प्रूव्ह केलेलं आहे, त्यांनी एक पर्टिक्युलर ग्रेड त्यांना मिळालेली आहे, त्यानुसार तिथे इम्प्लिमेंट करताना असं लक्षात आलं की त्यातल्या काही थोड्या थोड्या त्रुटी त्या आपण भरून काढल्या आणि ह्यावर्षी अफिलेटेड जे साधारणतः 800 महाविद्यालय आपल्याकडे अफिलेटेड आहेत आणि साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जर आपण विस्तार बघितला तर एका वेळेला आपल्याकडे 7.5 लाख विद्यार्थी आहेत. कॅम्पसवर साधारणतः 6,000 विद्यार्थी आपल्याकडे आहेत आणि 56 विविध डिपार्टमेंटमधनं, विभागांमधनं आपण त्यांना शिक्षण देतो. तर हे इम्प्लिमेंट करत असताना असं लक्षात येतं की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच त्यांचे होलिस्टिक डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आणि त्याच दृष्टीने समाजापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या लेवलवर आणि आपल्या लेवलवर आपण नवनवीन उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये स्कूल कनेक्टचा हे खूप महत्त्वाचा आपण आयाम इथे केलेला आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वीचे विद्यार्थी, तिथले शिक्षक, तेथील महाविद्यालयातील मुख्याध्यापक आणि कॉलेज आपले जे संलग्नित महाविद्यालय आहेत तेथील प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांपर्यंत आपण स्कूल कनेक्टचा एक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवला, ज्याच्यामध्ये त्यांना जे येणारं शिक्षण आहे त्याच्यात जो झालेला बदल आहे, ज्याच्यामध्ये अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट किंवा त्यांची पुढची जी पद्धत असेल शिक्षणाची त्याच्यामध्ये डिजिटायझेशनचा जो वापर आहे तो खूप आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना खूप अलर्ट राहायला लागणार आहे. या सगळ्यांचा विचार करता आपण एक स्कूल कनेक्टचा एक उपक्रम घेतलेला आहे. तसंच आपल्याला माहितीच आहे की पुणे तिथे काय उणे, आणि त्याच्यामध्ये मागच्याच महिन्यामध्ये साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये पुण्यामध्ये एक राष्ट्रीय पुस्तक संमेलनही झालं होतं आणि ज्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एक संयोजक होतं. आणि तिथला अनुभव घेतला तर साधारणतः विद्यार्थ्यांना अलीकडच्या डिजिटलच्या युगामध्ये मोबाईल टेक्नॉलॉजीमधनं किंवा मोबाईलमधनं बाहेर काढायचं असेल तर त्यांनी पुस्तकाचं वाचन करावं. आणि साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत आपण महाराष्ट्राची वाचन संस्कृती हे सर्वच महाराष्ट्रामधील सर्व विद्यापीठं आणि महाविद्यालयामध्ये राबवलेलं आहे. याच्या मागची जी भावना आहे की विद्यार्थ्यांनी पुस्तक हे कंप्लीट वाचावं आणि त्याचा एक रिव्ह्यू लिहावा, एकतर त्याची वाचनाची आणि लिहिण्याची त्याला परत आपण ओळख करून देतो आहोत, कारण कोविड काळानंतर थोडासा हा लिहिणे आणि वाचणे किंवा वाचन हे फक्त डिजिटल किंवा स्क्रीनवर वाचणे, त्याच्याऐवजी पुस्तक वाचण्याचा जो फील आहे तो त्यांना यावा या दृष्टीने आपण हा एक उपक्रम घेतलेला आहे. आणि तसेच समाजापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत जाण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आपण घेतो आहोत. आपण मधल्या काळामध्ये एक निबंध स्पर्धाही घेतली त्यांची आणि त्याच्यातनं उत्कृष्ट निबंध स्पर्धे जे स्पर्धक होते त्यांनाही आपण 26 जानेवारीला त्यांची नावं डिक्लेअर केलेले आहे की एक विद्यार्थ्यांना प्रमोशन आणि त्या महाविद्यालयाला प्रमोशन, त्याला जे शिक्षक मार्गदर्शन करतात त्यांचंही प्रमोशन इथे व्हावं त्या दृष्टीने आपण तयारी करत आहोत. आपल्याकडची अकॅडमिक काउन्सिल हे सर्वात रिच अकॅडमिक काउन्सिल आहे असं मी प्रत्येक काउन्सिलच्या मीटिंगमध्ये सांगतो की ज्याच्यामध्ये आपल्याकडे इंडस्ट्रीचे खूप मोठी मंडळी आपल्याबरोबर आहे की ज्यांनी स्वतःच्या दोन दोन मोठ्या इंडस्ट्री उभ्या केलेल्या आहेत. ज्यावेळेला त्यांच्याकडनं आपल्याला इनपुट मिळतं त्यावेळेला त्यांची काय गरज आहे तशा प्रकारे आपण सिलेबस तयार करतो. तसंच ज्यावेळेला आपण बोर्ड ऑफ स्टडीजची संकल्पना जी आहे ज्याच्यामध्ये इंडस्ट्रीचे एक किंवा दोन रिप्रेझेंटेटिव्ह असतात, विद्यापीठाच्या बाहेरील विद्यापीठाचे किंवा मोठ्या संस्थेचे त्याच्यामध्ये मेंबर असतात, ते ज्याच्यामध्ये ते त्यांचं इनपुट देतात. सुदैवाने आपले जे इंटरनॅशनल कॅम्पस आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे बाहेरचे जे विद्यापीठ आहेत तिथलेही अधिकार मंडळामध्ये लोक आहेत, त्याच्यामध्ये अकॅडमिक काउन्सिल ही आपले सर्वात रिच आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे सर्वांना समावेशक घेऊन, सर्वांचे इनपुट घेऊन जे समाजाला, जे विद्यापीठाच्या ग्रोथला फायदेशीर असेल असेच निर्णय घेऊन आपण पुढे जात असतो.
सर, पुणे विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या महाविद्यालयामध्ये साधारण 7.5 लाख विद्यार्थी शिक्षण घेतात असं तुम्ही म्हणालात, तर ही 7.5 लाख विद्यार्थी ही देशाची, विद्यापीठाची पुढे वाटचाल घेऊन, परंपरा घेऊन जाणारी ही सगळी मोठी मोमी मंडळी असणार आहे. तर यांनी विद्यापीठाचं नाव लौकिक वाढावा यासाठी कुठल्या दिशेने अभ्यास करावा, काय करावं, त्यांना तुम्ही विद्यार्थी आणि विद्यापीठाचे प्रमुख या नात्याने काय सांगाल?
ज्यावेळेला आम्ही विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून बघतो त्यावेळेला साधारणतः त्या विद्यार्थ्याचा होलिस्टिक डेव्हलपमेंटवर आपण भर देतो, ज्याच्यामध्ये साधारणतः त्याचा अकॅडमिक्स एक्सलन्स तर हा बघितलाच जातो, पण त्याची परिपूर्ण त्याची डेव्हलपमेंट व्हावी त्यासाठी आपल्याकडे काही योजना आहेत आणि त्या योजनांमध्ये एक बरेचसे विद्यार्थी जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये शिकायला येतात ते साधारणतः पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक ह्या ग्रामीण भागातनं येतात. हायर एज्युकेशनच्या ज्यावेळेला आपण विचार करतो, जे जे विद्यार्थी आपले सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये रिसर्च करतात आणि त्यांचा रिसर्च झाल्यानंतर त्यांना PhD degree ज्यावेळेला जाहीर होते तर मध्ये त्यांना लगेच जॉब मिळतो असंही नाही, पण तो ट्रान्झिट पिरियड असतो, त्याच्यामध्ये आपले विद्यार्थ्यांना कुठेतरी आपल्याला एंगेज करता यावं त्यासाठी आपल्याकडे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची आपली स्वतःची एक पोस्टडॉक फेलोशिपची योजना आहे, ज्याच्या थ्रू हे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह प्रपोजल सबमिट करता आणि ते सबमिट केल्यानंतर त्याचं इव्हॅल्युएशन केल्यानंतर त्या त्या विद्यार्थी हा नॅशनल लेवलची जी कमिटी असते त्यांच्याकडनं आपण याचं इव्हॅल्युएशन करून घेतो. कारण साधारणतः नॅशनल लेवलचे जे RA आणि पोस्टडॉकच्या ज्या प्रोसिजर असतात त्याच आपण फॉलो करतो आणि त्याच्या थ्रू आपण ह्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट करतो आणि साधारणतः ते साधारणतः 1 ते 2 वर्ष हे कॅम्पसवर राहतील की मधल्या काळामध्ये त्यांना कुठे जॉब मिळेल, कारण हे आपलीच अल्युमिनाय आहे, पण यांना PhD झाल्यानंतर परत थोडासा एक्सपोजर मिळावं ही त्याच्या मागची भूमिका आहे. तसंच जे आपले महाविद्यालय आहेत इथेही काही रिसर्चर हे चांगल्या प्रकारे रिसर्च करत असतात आणि त्यासाठी आपले एक ॲस्पायरची एक योजना आहे, ज्याच्या थ्रू आपण तेथील महाविद्यालयातील जे संशोधक आहेत, शिक्षक आहेत त्यांना थोडेसे फंड्स देतो आणि त्याच्या थ्रू आपण ह्या विद्यार्थ्यांना रिसर्चमध्ये प्रमोट करतो. साधारणतः होलिस्टिक डेव्हलपमेंटचा ज्यावेळेला विचार करतो त्यामध्ये आपण आपल्याकडच्या राष्ट्रीय सेवा योजना हे आपल्याकडे एक चांगलं युनिट आहे आणि NCCचं युनिट आहे. तर राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत आपण ह्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करतो आणि त्याच्या थ्रू त्यांची डेव्हलपमेंट होते. तसंच आपल्याकडे जे IQACचं सेल आहे त्याच्या थ्रू आपण ह्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे जे आयाम आहेत महाराष्ट्र शासनाचे त्यांनाही जोडण्याचा प्रयत्न करतो. तर याच्यामध्ये इन जनरल विद्यार्थ्यांचा विकास कसा होईल या दृष्टीने आपण ज्या महाराष्ट्र सरकारच्या, भारत सरकारच्या योजना आहेत त्यांना या योजनेत आपण जोडून त्यांचा डेव्हलपमेंटचा विचार करत असतो. पण हे डेव्हलपमेंट होत असताना विद्यापीठाचा ग्रोथही कसा होईल याचाही आपण नक्कीच विचार करत असतो.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी, विद्यापीठाचा रिसर्च, पुढील 5 वर्षात आणि 25 वर्षामध्ये विद्यापीठाची वाटचाल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठ काय करते आणि विद्यापीठातील सर्व अधिकार मंडळातील घटक यांचा विद्यापीठाला कसा हातभार लागतो, कसा पाठिंबा लागतो, कशी साथ लागते याविषयी मनमोकळेपणाने संवाद साधलात. आपले धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.